सोयाबीन पिकाच्या शेंगावस्थेत सोयाबीन तिसरी फवारणी करावी. साधारण 65 ते 70 दिवसाच्या दरम्यान सोयाबीन तिसरी फवारणी करणे गरजेचे आहे. या कालावधीत सोयाबीन पिकाच्या शेंगावर शेंग पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव वाढतो. शेंग पोखरणारी अळी सोयाबीन पिकाच्या शेंगावर छिद्र करते व त्यातील दाणे खाऊन आपल्या उत्पादनात घट आणते. त्यामुळे सोयाबीन पिकातील शेंग अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक चांगल्या दर्जाचं अळीनाशक घेणं आहे. त्यासाठी coragen 8 मिली प्रतिपंप किंवा emamectime benzoate 15 ग्राम प्रतिपंप किंवा इव्हिसेंट 3 ग्रॅम प्रतिपंप किंवा profex super 30 ml प्रतिपंप किंवा ampligo 10 ml प्रतिपंप यापैकी एक अळीनाशक घ्यायचं आहे. सोयाबीन पिकाच्या शेंगावस्थेत शेंग पोसण्यासाठी, शेंगातील दाणे टपोरे आणि वजनदार होण्यासाठी एक विद्राव्य खत घेणंसुद्धा गरजेचं आहे. त्यासाठी 13-0-45 100 ग्राम प्रतिपंप किंवा 0-0-50 100 ग्राम प्रतिपंप घ्यावे. त्याचबरोबर सोयाबीन पिकाच्या शेंगावस्थेत जर वातावरण ढगाळ असेल, पावसाची परिस्थिती असेल तर अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन पिकाच्या शेंगावर करपा किंवा तांबेरा यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे या रोगाचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला एक चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक घेणे आहे. त्यासाठी हारू, विरू किंवा स्वाधीन यापैकी एक बुरशीनाशक 40 ग्राम प्रतिपंप किंवा साप बुरशीनाशक 40 ग्राम प्रतिपंप किंवा रोको बुरशीनाशक 40 ग्राम प्रतिपंप किंवा टिल्ट बुरशीनाशक 10 ml प्रतिपंप यापैकी एक घ्यावे.